हाय, हॅलो, नमस्कार. तर काय करता, आम्ही आज आहे घरीच आणि आमचं चालू आहे आज घरचं काम. इकडं आई आणि मिसेस बसली. आपण आता त्यांच्याकडे जाऊन ते काय काम करता ते बघू. तर मिसेस काय करता?
शेंगा फोडणं चालू आहे.
इतके शेंगा कशाला लागते या?
बी करायचंय ना आता शेतात टाकायला.
हो का?
हम्म.
आणि आईला बोलवलं आज शेंगा फोडायला.
हम्म, आईला बोलली एक जणीच झोप येते.
हो का?
हम्म.
आज लय मोठ्या शेंगा फोडल्या तुम्ही पण.
हे काय हे एवढं.
बापा बाप्पा.
धुडक्यात बांधून ठेवणे झाला आता पाऊस पडस तर.
हो का?
हम्म. रंग मग.
एक काम करायचं ना मग, गोणी घ्यायची आणि गोणीमध्ये शेंगा टाकायच्या आणि त्या वरून काढीन त्याला कुटाचं धरून.
हा. हम्म. हम्म. आणि आपटायच्या जोडात
हा, ताबडतोब आराम होतो लगेच.
फुटत्यांका फुटत्यांका
ताबडतोब भाजी.
हा, नाही ना, अगं आई नाही, लवकर नाही पडत तेवढी.
<laughs> शेंगदाणे फुटते ना.
नाही नाही.
शेंगदाणे फुटले या फुटेल शेंगदाणे चालत नाही.
हो का?
त्यांनी उगत नाही मग.
अरे पण भाजीला चालले असते ना.
<laughs> आम्हाला भाजी लागतच नाही ना.
भाजी.
हम्म.
भाजीला नाही लागत आता.
आता इथं पडले एक टोपलं, इकडं किती मोठ्या फोडून ठेवल्या.
अजून एक टोपलं फोडणं आहे.
आजीनं किती फोडल्या इकडं.
मग आता पाच सहा किलो बी टाक नाही ते.
हो का?
हम्म.
आजीला बी लावलं तर उन्हात आणत आज कामाला काही नाही.
आजीला फॅन आहे इथं.
हो का? आजीकडे एक फॅन का तो इकडे फॅन?
<laughs> आजी जाऊन बसलं तुकड्याच्या आणून. <laughs>
अरे वा.
आजी तुकड्याच्या आणून जाऊन बसले.
हो का?
हम्म.
इकून तर आता आलं ऊन समजा.
हा आला.
हम्म.
चोर फोडणं होते.
हां. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा. नमस्कार.
ते अक्काचा व्हिडिओ घ्यायचा नाही.